S P N news, आवाज नाशिकचा.
नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात SPN NEWS NASHIK, आवाज नाशिकचा. मागे माझ्या पाठीमागे बघू शकता की आंबेडकरवादी यांनी या अनुयायांनी हा उद्रेक रास्ता रोकोसाठी करण्यात केलेला आहे. कशासाठी हा उल्लेख हा उद्रेक केलेला आहे हे जाणून घेणार आहोत आपण. कारण काल रात्रीच्या दरम्यान संविधानाची जो संविधान गौरव दिन आहे याचा कार्यक्रम चोवीस नोव्हेंबर रोजी घेण्यात येणार होता अशोकनगर या ठिकाणी. याच ठिकाणी प्रबुद्धनगर या ठिकाणी बॅनरबाजी केलेली होती. ते बॅनर फाडण्यात आले. ते बॅनर फाडण्यात आल्याने यांच्या भावना या उद्रेक झालेला आहे, या भावनांचा उद्रेक झालेला आहे. याच अनुषंगाने आपण आंबेडकरवादीचे अनुयायी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, या बांधवांशी चर्चा करणार आहोत. तोपर्यंत आपण पाहत राहा SPN NEWS NASHIK, आवाज नाशिकचा. या ठिकाणी काही महिला आहेत ज्यांनी मोर्चा काढला आहे, आपण त्या महिलांशी चर्चा करणार आहोत की काल रात्री जे प्रबुद्धनगर परिसरात जे बॅनर फाडण्यात आलं, संविधानाच्या गौरव दिनानिमित्त जो कार्यक्रम घेण्यात आला आहे त्याचा बॅनर फाडला, आपण काय सांगाल?
आम्हाला ते नको पाहिजे, तशा माणसाला फाशी झाली पाहिजे आमच्या देखत. बाबासाहेबाचा कार्यक्रम असताना बाबासाहेब बॅनर फोडायला नको पाहिजे होतं, त्या त्याला शिक्षा झाली पाहिजे आमच्या पब्लिक देखत.
मग आता हा मोर्चा कुठपर्यंत काढता तुम्ही?
या पोलीस चौकीपर्यंत जाणार आता आमचा पोलीस चौकीपर्यंत.
सातपूर पोलीस स्टेशन पर्यंत हा मोर्चा जाणार आहे. या ठिकाणी अजून एक आजी आहे, आपण त्यांना विचारणार आहोत. आजी, काय मागणी आहे तुमची?
आमच्या एवढंच मागणी त्या आमच्या पुढे उभं करावा, हात नव्हतं लावायला पाहिजे.
जोही कोणी गुन्हेगार आहे त्याला अटक करावी अशी मागणी आहे. या ठिकाणी अजून एक भगिनी आहेत, आपण तिला विचारणार आहोत. काय मागणी आहे ताई आपली? आपण आता मोर्चा काढत आहात,
आम्हाला याविषयी न्याय पाहिजे फक्त. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं त्यांनी पोस्टर फाडलं तर आमच्या ताब्यात द्यावा.
आता हा मोर्चा पोलीस स्टेशन पर्यंत जात आहे का?
पोलीस स्टेशन पर्यंत जाणार आम्ही, आम्हाला न्याय पाहिजे.
हा जो मोर्चा काढला आहे हा थेट सातपूर पोलीस स्टेशन पर्यंत हा मोर्चा जात आहे. असंख्य भीम अनुयायी यामध्ये सामील झालेले आहे. तोपर्यंत पुढचेही काही क्षणचित्र आपण पाहत राहाल. तोपर्यंत पाहत राहा SPN NEWS NASHIK, आवाज नाशिकचा. मी शशिकांत निर्मळ, कॅमेरामॅन मुजम्मिल सय्यद सह. धन्यवाद.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN NEWS, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.